Pusad शहर डीबी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. पोस्टे धनज, जिल्हा वाशिम येथे दरोडा टाकून पशुखाद्या व ट्रकसह एकूण पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार होणारे गुन्हेगार मुद्देमालासह जेरबंद. पोलीस स्टेशन धनज, जिल्हा वाशिम येथे फिर्यादी नामे पवन रोहिदास मोरे, वय एकवीस वर्ष, राहणार अहिरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी हे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अमरावती येथून त्यांचे ट्रक आयचर वाहन क्रमांक एम एच चौदा एल एक्स बावीस ऐंशी यामध्ये पशुखाद्य भरून कारंजा रोडने येत असताना मसला फाट्याजवळ गतिरोधक असल्याने वाहनाची स्पीड कमी केली असता पांढऱ्या रंगाची फोर व्हीलर गाडी क्रमांक एम एच सव्वीस नंबरचे वाहन आले व आयचर वाहनाचे समोर आडवे लावून त्यामधून पाच अनोळखी इसम उतरून त्यांनी चालकास चाकूचा धाक दाखवून चालकाला खाली उतरवून त्यांचे ताब्यातील आयचर वाहन अशोक लिलँड क्रमांक एम एच चौदा एल एक्स बावीस ऐंशी पशुखाद्यासह एकूण पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. असे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन धनज बुद्रुक, जिल्हा वाशिम येथे कलम तीनशे दहा भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल होऊन आरोपी पसार झाले असताना सदर आरोपी आयचर वाहनासह वाशिम मार्ग माहूरकडे जात असल्याची खबर मिळाल्याने पुसद शहर डीबी पथक यांनी सापळा लावून माहूर रोड येथे थांबले असता त्यांनी मोठ्या शिताफीने गुन्ह्यातील आयचर वाहन पशुखाद्यासह व चार आरोपी पकडून पोलीस स्टेशन धनज बुद्रुक, जिल्हा वाशिम यांचे ताब्यात पुढील कारवाईकरिता देण्यात आले आहे. पुसद शहर डीबी पथकांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचे वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे सूचनाप्रमाणे डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, पोलीस हवालदार मनोज कदम, पोलीस नाईक अतुल दातीर, पोलीस कॉन्स्टेबल शुद्धोधन भगत व आकाश बाबुळकर यांनी केली आहे.